नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा टेस्ट पाहायला मिळतोय. अर्जुन आता खूप उशिराने घरी आलेला असतो आणि मित्रांनो, कल्पना सायलीला म्हणते की ते शेवटचे दोन मोदक उरलेत ना, ते सुद्धा आपल्याला घेऊन ये. तर अर्जुन म्हणतोय की फक्त दोनच मोदक उरलेत. तो सायलीच्या मागे मागे फिरू लागतो. तर सायली स्वतःशीच बोलत असते की किती छान मोदक बनवलेत ना, आता हे शेवटचे मोदक आम्हीच खाणार. तर अर्जुन त्यांना सांगत असतो की मला पण मोदक खायचे आहे, मी एक पण खाल्ला नाहीये. पण मात्र शेवटचे दोन मोदक आता सायली आणि कल्पना खाऊन जातात. तर मित्रांनो, अजून डायनिंग टेबलवर जे आहे ते चेक करतो, तर तिथे काहीच खायला नसतं. अर्जुन म्हणतो की हे सगळं काय चाललंय, मला यायला जरा उशीर झाला तर मी जेवणही तुम्ही सगळं संपवून टाकलं, पण तुम्हाला तो विसरलात की हॉटेलसुद्धा आहेत, मी लगेच ऑनलाईन ऑर्डर करतो. अर्जुन म्हणतो की आता तर मला भूक लागली आहे, मला बऱ्याच गोष्टी ऑर्डर कराव्या लागतील. तर मित्रांनो, तितक्यात कल्पना आणि सायली दोघेही ओरडून म्हणतात की तू काही ऑर्डर करायचं नाहीस. तर आता सासू सुनेचं हे रूप बघून अर्जुन चांगलाच घाबरतो. त्यामुळे पुढे मालिकेत काय होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे.